सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावासमोर कारची दुचाकीला जोरदार धडक, तरुणाचा जागीच मृत्यू. दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावासमोर मुंबईवरून बेंगलोर येथे जाणारा एका भरधाव स्कोडा कार क्रमांक KA 09 MD 4898ने रस्ता ओलांडणाऱ्या एका दुचाकी क्रमांक MH 13 Z 7270ला बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकाला डोक्याला, पायाला जबर मार लागून जागीच ठार झाला असून सदर मृत्यू झालेल्या तरुणाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून या अपघातातील मृत तरुणाचे नाव अशोक किसन गोरे, वय 32 वर्ष, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल नाका येथील गस्ती पथक उमेश भोसले साहेब, गस्ती पथक चालक बंडू गायकवाड आणि गस्ती पथक सहाय्यक स्वप्नील शिंदे आणि मोडली महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार साहेब यांनी त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे अधिकारी यांना दिली, अशी माहिती टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.